Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
काल पुणे आणि मुंबईमध्ये पावसानं थैमान घातला. त्यानंतर आजही पुणे आणि मुंबईमध्ये तितकाच पाऊस पडणार आहे का? पुढच्या चोवीस तासांचा अंदाज काय आहे? आणि आता जर पुणे आणि मुंबईमध्ये पाऊस नसेल तर विदर्भ आणि मराठवाडा या भागात तरी आपल्याला पाऊस बघायला मिळणार आहे का? या सगळ्याचा अंदाज आपण या व्हिडिओमधनं बांधणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. काल पुणे आणि मुंबईमध्ये मुसळधार पाऊस झाला, इतका की रेड अलर्टही देण्यात आला होता, शाळांना सुट्टीही देण्यात आली होती. मात्र एक लक्षात घेणं गरजेचं आहे की कालचा जो पाऊस आला त्याचं कारण काय होतं आणि आज मुंबई आणि पुण्यामध्ये पाऊस न पडण्याचं किंवा तितका मुसळधार पाऊस न होण्याचं कारण काय आहे हे समजून घेण्यासाठी आपण काही ग्राफिक्स बघूयात. त्याच्या माध्यमातून मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करते की नेमका हा बदल जो आहे तो बदल का झालेला आहे आणि पुढचा जो चोवीस किंवा अठ्ठेचाळीस तासांचा जो अंदाज आहे तो काय असणार आहे. हे जर बघितलं तर हा हवामान खात्याकडनं देण्यात आलेला किंवा दाखवण्यात आलेला मॅप आहे. हा हवामान खात्याच्या वेबसाईटवरतीही आपल्याला बघायला मिळतो. याच्यामध्ये आपल्याला हे स्पष्टपणे दिसतंय की जे ढगाळ वातावरण आहे ते सध्या तसंच आहे. आपण जर बघितलं तर इथे अरबी समुद्र असतो. अरबी समुद्रातनं येणारे जे वारे आहेत पश्चिमेकडनं म्हणजे पश्चिम दिशेनं भारताकडे येणारे जे वारे असतात त्यांचा जो त्यांची जी डिरेक्शन होती किंवा जी दिशा होती ती कालही महाराष्ट्राच्या दिशेनं होती आणि आजही ती महाराष्ट्राच्या दिशेनंच आहे. मात्र एक जर तुम्ही लक्षात घेतलं तर हे वारे जे वाहत आहेत ते आता मुंबई किंवा पुण्यापेक्षा विदर्भाच्या दिशेनं जास्त आहेत. म्हणजे आपल्याला तिथेही बघायला मिळतंय की नागपूर असेल, चंद्रपूर असेल किंवा इतर जो भाग आहे विदर्भातला, हे वारे जे आहेत ते तिथं शिफ्ट झालेले आहेत आणि जे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं होतं किंवा जे मॉइश्चर इन्कर्जन झालेलं होतं, एक ढगाळ वातावरण निर्माण झालेलं होतं, ते आता काही प्रमाणात कालपेक्षा कमी झालेलं आहे आणि म्हणूनच आज आपल्याला मुंबई, पुणे आणि इतर उपनगरांमध्ये पाऊस तितका मुसळधार प्रमाणात किंवा काल इतका जोरदार जो पाऊस होता तो आज आपल्याला बघायला मिळत नाहीये. आता उद्या, आज उद्या आणि परवाचा हवामानाचा काय अंदाज आहे तेही आपण समजून घेऊयात. त्याचंही एक कंपॅरिझन जे आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. हा हे हा काल आलेला मॅप आहे, हवामान खात्याने जो काल अंदाज वर्तवलेला होता हा तो मॅप आहे आणि हा मॅप जो आहे तो आजचा आहे, म्हणजे आज हवामान खात्याने जो अंदाज वर्तवलाय तो आहे. याच्यामध्ये नेमका फरक काय आहे ते आपण समजून घेऊयात. काल आपण बघितलं तर सातारा, रत्नागिरी आणि रायगड इथे रेड अलर्ट देण्यात आलेला होता आज आजच्या दिवसासाठी. आजही आपण बघितलं तर या तीनही ठिकाणचा जो रेड अलर्ट आहे तो कायम आहे. त्याचबरोबर पालघर, ठाणे, पुणे, कोल्हापूर, सिंधुदुर्ग इथे ऑरेंज अलर्ट काल देण्यात आलेला होता. आजही आपण बघितलं तर ठाणे, पुणे, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग इथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. मात्र मुंबई आणि पालघरमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला नाहीये, जो काल देण्यात आलेला होता. हे का झालं याच्यासाठी आपण पुन्हा एकदा आधीच्या स्लाइडवरती जाऊयात.
आधीच्या मॅपमध्ये जो आपण मघाशी बघितला त्या मॅपमध्ये जर आपण बघितलं तर काल इथे जे जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं होतं किंवा काल जे वारे मुंबई आणि पुण्याच्या दिशेनं होते त्यांची दिशा बदलून आता थोड्या खालच्या बाजूनी ते आपल्याला नागपूरकडे जाताना दिसतात. म्हणूनच आज आपल्याला मुंबई किंवा पुणेमध्ये तो अलर्ट जो आहे तो तितकासा बघायला मिळत नाहीये. आजच्या मॅपमध्ये जर आपण बघितलं तर मुंबईमध्ये जो काल ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला होता तो आज देण्यात आलेला नाहीये. इथं आपल्याला येलो अलर्ट आज बघायला मिळतोय कारण वाऱ्याची दिशा चेंज झाली आहे. आता आपण उद्याचा जो मॅप आहे तो बघूयात. उद्या म्हणजे सत्तावीस तारखेला हवामान खात्यानं काय अंदाज वर्तवलेला आहे ते जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात. सत्तावीस तारखेला आपण बघितलं तर काल जो हवामान खात्याने अंदाज बांधलेला होता त्याप्रमाणे पुणे, रायगड, सातारा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग इथं ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे आणि विदर्भात फक्त येलो अलर्ट देण्यात आलेला होता. विदर्भात कुठलाही अलर्ट देण्यात आलेला नाहीये. आपण जर बघितलं तर आज आपल्याला पुण्यामध्ये किंवा मुंबई असेल, ठाणे असेल, पालघर असेल या भागामध्ये जिथं काल खूप मुसळधार पाऊस झालेला होता तिथं आज मुसळधार पाऊस बघायला मिळत नाहीये, जसं आपण मगाशी समजून घेतलं. त्याचबरोबर उद्या म्हणजे उद्याच्या या तारखेसाठी बघितलं तर उद्याही इथं येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, कारण जसं मी सांगितलं की हवेची जी दिशा होती, अरबी समुद्रात येणारे जे वारे होते त्यांची दिशा जी आहे ती बदललेली आहे. काल हवामान खात्यानं सत्तावीस तारखेसाठी कुठलाही अलर्ट किंवा रेड किंवा ऑरेंज अलर्ट हा विदर्भात दिलेला नव्हता. मात्र आज आपण बघितलं तर जो अपडेटेड अंदाज आहे त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, गोंदिया असेल, इथं सगळीकडे ऑरेंज अलर्ट हवामान खात्याकडनं देण्यात आलेला आहे. त्याचं कारणच हे आहे की जसं आपण मगाशी बघितलं की जी वाऱ्यांची दिशा आहे किंवा जे मॉइश्चर इन्कर्जन आहे ते आता हळूहळू त्याची दिशा पुढं सरकतीये आणि म्हणजे पूर्वेकडे ते वारे वाहत आहेत आणि त्याच्यामुळेच विदर्भाच्या दिशेनं साधारण जास्त पाऊस आता पडण्याची शक्यता आहे. म्हणून हवामान खात्यानं अपडेट करून विदर्भासाठी हा अलर्ट दिलेला आहे. अठ्ठावीस तारखेचा जर आपण अंदाज बघितला तर अठ्ठावीस तारखेसाठी सध्या तरी कुठेही कुठलाही अलर्ट देण्यात आलेला नाहीये, कारण अर्थातच जेव्हा आपण एखादा सॅटेलाइट इमेज बघतो किंवा रेडार इमेजेस बघतो त्याच्यामध्ये जे अंदाज बांधले जातात त्याप्रमाणे जर बघितलं तर वाऱ्याची दिशा ही कुठल्या दिशेनं जाईल किंवा ते मॉइश्चर इन्कर्जन जे झालेलं आहे म्हणजे जे ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे किंवा दमी कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे ते परवापर्यंत तसंच राहील का याचा अंदाज सध्या आपल्याला नाही आहे. त्याच्यामुळे सध्या कुठलाही रेड किंवा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याकडनं देण्यात आलेला नाही आहे रविवारसाठी. मात्र याच्यामध्येही चेंज होण्याची, याच्यामध्येही बदल होण्याची शक्यता अजूनही आहे. आता आपण पुढच्या चोवीस तासांचा स्थानिक अंदाज काय आहे ते समजून घ्यायचा प्रयत्न करूयात. पुढच्या चोवीस तासासाठी हवामान खात्यानं मुंबईसाठी काय सांगितलेलं आहे?
पुढील चोवीस तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरांसाठीचा हा स्थानिक अंदाज आहे. शहर आणि उपनगरात मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडेल. अधूनमधून चाळीस ते पन्नास किलोमीटर ताशी वेगानं वारे वा-, वारे वाहण्याची शक्यता आहे. म्हणजे आपण जे म्हणतो की, अ, पाऊस यायच्या आधी एक ढगाळ वातावरण निर्माण होतं आणि जोरदार वारा सुटतो, तसं काहीसं आज मुंबईमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतं. त्याचबरोबर कमाल आणि किमान तापमान हे तीस आणि पंचवीस असण्याची शक्यता आहे. कोकणात जर आपण बघितलं तर कोकण जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये, अ, घाट भागात तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय की पुणे किंवा पुण्याच्या आजूबाजूचे जे घाट परिसर आहेत, सातारा असेल, सांगली असेल, इथं सगळीकडे आपल्याला साधारण जो, अ, घाट परिसर आहे तिथं आपल्याला मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र शहरात तितका मुसळधार पाऊस पडणार नाही. सकाळपासूनही आपण बघतोय की पुण्यामध्ये काल जितका तितका पाऊस, अ, पुण्यामध्ये आपल्याला आज बघायला मिळत नाहीये. त्याचबरोबर कोकणामध्ये तर अर्थात रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे कोकण परिसरामध्ये किंवा कोकणातले जे जिल्हे आहेत तिथं मात्र पाऊस पडण्याची शक्यता आहे. काल पुण्यात जी पूर परिस्थिती निर्माण झाली होती त्याचं एक मुख्य कारण होतं ते म्हणजे खडकवासला धरणातनं सोडलेलं पाणी. ते पाणी मुळामुठा नदीमध्ये, अ, त्याचा जो विसर्ग आहे तो केला जातो आणि त्यानंतर अर्थातच नदीपात्र आणि त्याच्या आजूबाजूचे जे परिसर असतात त्यांना स्थलांतर करावं लागतं, त्यांना दुसरीकडे जावं लागतं. कारण अर्थात मुळामुठा नदी असेल किंवा भिडे पूल आपण जो म्हणतो की जो दरवर्षी पाण्याखाली जातो खडकवासल्यातनं पाणी सोडल्यानंतर, त्याची हाईट ही खूप कमी आहे, तो खूप खाली आहे. त्याच्यामुळेच खडकवासल्यातनं जेव्हा पा-, पाणी सोडलं जातं त्याच्यानंतर भिडे पूल किंवा मुळामुठा नदीला पूर येतो आणि तिथला आजूबाजूचा जो परिसर असतो, वस्ती असते, त्यांना स्थलांतर करावं लागतं. त्याच्यासाठीच आज पुणे महानगरपालिकेनं, अ, एक ट्विट केलेलं आहे किंवा त्यांनी असं सांगितलेलं आहे की खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदीपात्रामध्ये सुरू असणारा विसर्ग कमी करून सकाळी सात वाजता, म्हणजे आज सकाळी सात वाजता तो तेरा हजार नऊशे एक्क्याऐंशी क्युसेक्स इतका करण्यात आलेला आहे, जो काल साधारण चाळीस हजाराच्या घरात होता, अ, तो करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आवश्यकतेनुसार याच्यामध्ये बदल आम्ही करू शकतो. त्याच्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं, त्यांनी, अ, काळजी घ्यावी, दक्षता बाळगावी असं त्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे. आता खडकवासला सांडव्यावरनं त्यांनी जो, अ, अ, स्पीड होता पाण्याचा तो कमी केलेला आहे, त्याच्यामुळे आज पाणी ओसरण्याची पुण्यामध्ये शक्यता आहे. काल जे नदीपात्रामध्ये पाणी साठलेलं होतं ते आज कुठंतरी हळूहळू ओसरायला सुरुवात झाल्याचंही आपल्याला बघायला मिळतंय. त्याच्यामुळे पुणेकरांना काहीसा दिलासा याच्यातनं नक्कीच मिळणार आहे. जे नदीपात्रात राहतात, जी तिकडे वस्ती आहे त्या सगळ्या लोकांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. मात्र तरीही जर आज पुन्हा एकदा पाऊस झाला तर, अ, हा जो विसर्ग आहे तो पुन्हा एकदा वाढ-, वाढवलाही जाऊ शकतो. तुम्हाला जर असेच हवामानाचे अंदाज बघायचे असतील, त्याच्यातल्या गोष्टी समजून घ्यायच्या असतील तर Mumbai Tak बघत राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.